बापा मोहिनी कुठे चालली व? अय मोहिनी, कुठे चालली म्हटलं एकटी बॅग घेऊन? गावाला चालली का तू आईच्या?
चालली असन. राजेशचं नाही भांडण तर झालं वाटते नाही बापा? केवढा जोरा जोरा आवाज येऊन राहिला होता भांडाचा. काऊन भांडते काय माहित बापा ही नवऱ्यासोबत नाही रे.
नाही हो काकू, आईच्या गावाला कायले जाऊ आता? आता कोणती दिवाळी आहे का दसरा आहे का काय आहे? आणि मी अंदा तशी काही जात नाही एकटी. मी आता इकडे झाली ना पार्लरमध्ये, ते त्या दिवशी वाली नव्हती काय पार्लरवाली, तिचे पैसे द्यायला जातो ना. हा, ते पैसे पैसे करून राहिली ना, तिचे पैसे घेऊन पळाले म्हणजे मी देऊन देतो बापा तिचे पैसे नेऊन, नाही तर अजूनही माझ्या घरी ते. हो बाई, देऊन दे तिचे पैसे. काय कल्ला करे बापा ते त्या दिवशी येऊन इथं इथं सारे लोक पाहे. हा, असं म्हणे असं का सांग, एवढे मोठे पैसेवाले लोक आहे हे आणि एवढेसे पैसे खाऊन बसले काय बाई या पार्लरवालीचे? असं होते ना मग, बोलते मग लोक. अहो काकू, लोकांना बोलायचेच काम आहे, लोकांना कामच कोणते आहे दुसरे? जरासं आपल्या हातून चुकलं का आपल्याला बोलते, घरातलेच तर बोलते, तर बाहेरची काय गोष्ट आहे? त्या लोकांवर एवढं नाही लक्ष देत बसा लागत. मी देत नसतो, मला जेवढं करायचं आहे की नाही तेवढंच करतो मी, त्याच्यापेक्षा जास्तही करत नाही, त्याच्यापेक्षा कमीही करत नाही. लोकांना बोलू द्या किती बोलते तर, लोकांना रिकाम पण असते बोलायला तर बसते इथं तिथं करते याच्या त्याच्या गोष्टी.
बरं आहे तू राजेशीचं तोंड ठेसत राहते. हा, पाहिलं केवढं तोंड चालते हिचं. हा, कशा म्हणते बसले राहते म्हणते, कामाने राहत म्हणते ते काही, म्हणून बसते नाही त्याच्या गोष्टी करते म्हणते. हा, बरं आहे बाबा, नाही तर किती काय माहित किती चढली असून असती अजून, आणि किती केले अभिमान आला असता अजून तर काय माहित.
नाही हो पुष्पाबाई, अभिमान नाही आहे तिले तसा, ते बोलायलेच तशी आहे, कर आहे बोलाले, कोणाले काय वाटते का बोलतेच बा, पण तिच्या मनात लय दया माया आहे हो पुष्पाबाई.
काय कामाचं बाबा? हा, ज्याला त्याला टचकन बोलून बसलं तर काय कामाचं? अंदर किती काही प्रेम असन तर वर तर काय कामाची गोष्ट आहे मग असं बोललं म्हणजे वरतून दिसलं पाहिजे. हा, मग तर ते याच्यापेक्षा ते चोपडे लोक पुरले, वरतून गोड बोलते आणि अंदरून घात करते, हिच्यासारखे नाही पाहिजे.
ह्या पुष्पा काकूले काही कामं नाही आहे, येता जाता सगळ्याच्या सुनीवर पोरीवर लक्ष ठेवत राहते, आपल्या पोरीवर लक्ष ठेवणं ठेवणं नेऊन राहिले त्याच्याकडून, कुठं राहते काय राहते काय करते काहीच माहित नसते त्याले. विचारा तर मग म्हणते नाही बाई ऐकतच नाही आपलं, बँगलोरले का ढँगलोरले राहते म्हणते, सारखं नाव तर घेता येत नाही त्याले, आणि आपल्याला शिकवते याच्या सुना अशा आणि त्याच्या सुना तशा. मी म्हणतो आपल्याकडून आपल्याला सांभाळणं होतं, दुसऱ्याला कायले बोलत बसा.
काय म्हणून राहिली हे? काय बोलून राहिली तिथं जाऊन?
हा बोलत असेल काही, एकटं बोलायची सवय आहे तिले, लक्ष नका देऊ त्याच्या इकडे तुम्ही.
मोहिनी.
काय काकू काय म्हणता बोला ना.
अहो मोहिनी, का हो तुझ्या घरातून आवाज येऊन राहिला होता मग आणि हा कल्ला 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 काय होय बापा, जोरा जोरानं बोलायचा आवाज येत जाय, तर काय झालं होतं? काऊन कल्ला कर एवढ्या जोरानं? तुझ्याही आवाज आहे, राजेशचाही आवाज आहे आणि त्या सुमितचाही आवाज आहे, काय झालं होतं?
काही तर नाही चालतं जी काकू, मला तर माहीतच नाही काय झालं होतं तर. सकाळची गोष्ट होय काय रातची होय?
मगाशी ये बा आवाज जोरा जोरानं बोलायचा आवाज येत जाय आणि काय म्हणते ते सासरे बोले वाटते, हा लयच आवाज येत जाय. मी म्हटलं काय झालं म्हटलं बाबा, म्हटलं एवढ्या जोराने यायच्या घरात तर कधी कोणी बोलतच नाही म्हटलं, आज पहिल्यांदा एवढा आवाज येऊन राहिला म्हटलं, तर काय झालं म्हटलं? राजेश बोलत नाही, सुमित बोलत नाही, आला तर फक्त तुमच्या जावा जावायचा आवाज आला तर येते.
हे काय विचारता काकू तुम्ही आता? हा कसं आहे आता तुम्हालाही सांगा तर तुम्ही हेच म्हणाल का हे मोहिनीच अशी आहे, इच्छाशानं होत असेल सगळं. मग आता जेले मोहिनी खराब वाटते त्याला काही सांगून अर्थ आहे काय? हा जे समजदार आहे त्याला स्वतःच समजून जाते काय गोष्ट आहे काय नाही म्हणून, नाही काय? आता तुम्हाला जर तेवढं ऐकू आलं कल्ला बाजार, बाकीचं तर ऐकू आलंच असेल ना, कायच्यासाठी झालं, काऊन झालं, काय झालं, नाही?
नाही हो, मी काय म्हणतो तुला खराब. आता ज्याचं चुकलं बाई त्यालाच खराब म्हणून कोणी, आता नाही चुकलं त्यालाही खराब म्हणून काय, तू चुकीची असेल तर तुला खराब म्हणून, ते चुकीचे असेल तर त्याला खराब म्हणून. मी काय म्हणून खराब तुले?
काकू सुमित बापूजीनं पैसे मागितले होते 20,000 रुपये, तर ना त्याच्याच पहिले मी पैसे मागितले होते 1500 रुपये. तर राजेशजीनं मला काही पैसे दिले नाही, आहेच नाही म्हणे. सुमित बापूजीले पैसे दिले कायसाठी, कामासाठी दिले असते तर मी म्हटलं नसतं. मग त्या परीले साड्या गिड्या घ्यायच्या आहे, पिझ्झा खायचा आहे याच्यासाठी, त्याचा पगार त्याला पुरून नाही राहिला म्हणे. घरात लागन तर खर्चाला हेच देते राजेशजी, आणि हे कणी यायचे पैसे स्वतःचे फक्त बायकोवर उडवते. मग मी म्हटलं माझ्यासाठी पैसे नाही होते, तुमच्या भावासाठी कसे पैसे निघाले म्हटलं. तिथं झाला होता मग वाद. मग ते परी बोलायला लागली आणि मग मामाजी आले तर मग मामाजी म्हणे देत जाय म्हणे सुनीले. मग दिले येईन मला 1500 रुपये दिले. मामाजीनं सांगितलं होतं 5000 रुपये देत जाय म्हणे तिला महिन्याचे, तर येईन म्हणे तरी 1500 दिले म्हणा. जाऊ द्या, माझे काम भागलं ना, त्याच्यात बद्दल मी म्हणतही नाही काही. अव तसंही माहित आहे का, ह्या तीन पोरं ह्या मधातला आहे का नाही राजेश, राजेश कणी जरा मायच्या जास्त लाडाचा आहे पहिलेपासूनच. पहिलेपासून तो मायच्या समोर कधीच गेला नाही. जे म्हणन माय तेच होईन त्याच्या बरोबरीचं. दिसतेच ना काकू काय आहे काय नाही म्हणून. ते दोन तर काही देत नाही, एक रुपये देत नाही. आणि लाडाचा आहे हे आहे तर याच्यात जणू खर्चही काढते म्हटलं सगळा घरातला. दर महिन्याचे पैसे 10,000, कधी 15,000, कधी 20,000, एवढे लागतही नाही. तरी आत्याबाई बरोबर याच्या जणून घेते आणि काढतच राहते, अंदामंदातही काढतच राहते. आणि सगळे पैसे जमा करते आणि मग पोरगी आली का पोरीले देऊन देते. पोरीले मग साड्या घेईन मागा मागाच्या, पोरीले काही सामान लागत असेल ना तिच्यासाठी ते घेऊन देते. मग तुम्ही सांगा कुठून येते आता एवढे एवढे पैसे?
नाही हो, वावराचं उत्पन्न नाही येत काय? उत्पन्न येते ते सासरे कोणाजवळ पैसे देते? सासू जवळच देते ना. मग मग कायचं याच्याच पैशाच्या भरोशावर करते काय बाई? तेच आहे पैसा आहे ना स्वतःचा, सगळं तेच आहे तसं पाहिलं तर. मग ह्या पोरानं काय केलं हो? स्वतःच्या काय म्हणजे नोकऱ्या लागल्या, पहिले तर तिकडेच राह बाहेर, मग लागल्या त्याला नोकऱ्या, नोकऱ्या लागल्या तर लागले बाबा ड्युटीवर, मग लग्न झाले त्याचे आणि तेव्हापासून स्वतःसाठी स्वतःचा खर्च करून राहिले. तर मोठा तर दौऱ्यावरच राहते, हिंडत फिरत हिंडत फिरत मार पैसा आणते बाबा तिकून बॅग बॅग भरून. काय होय काय काम करते ना काय नाही तर कधी कधी तर असं वाटतं का हे कायच काम करते, एवढाले पैसे आणते, महिना महिना येत नाही तिकून. ते काय माहित बाबा कशी राहते वैशाली तर.
कशी नाही राहीन वैशाली? वैशालीला कोणतं कमी आहे? हा आता मस्त 8 दिवस झाले खोलीच्या बाहेर नाही निघून राहिली. काम तू कर, सगळे कामं मला करायला लागते बापा. कपडे धुणं, भांडे धुणं, अन घर पुसणं, आणि काय म्हणते सगळे कामं, स्वयंपाक करणं सगळं मलाच करायला लागते. मग मी चिडली ना, आता एवढे कामं करू करू काकू थकत नाही काय मी? माझ्या कंडिशनचा कोणालाच विचार नाही आहे का हे कशी आहे म्हणून मोहिनी. आणि मलाच काय म्हणते राजेशजी, लेकराले कमी जास्त झालं म्हणते तर तुलाच सांगतो म्हणते. मग सांगा काकू, हाय नाही हाय नाही काय चोराच्या उलट्याच बोंबा म्हणा लागत नाही आले?
काऊन हो, काही हाय काय तिला आता अशी म्हणजे खोलीतल्या खोलीत आहे घुसली तर तवाच राहते बापा असं अलग सलग बसलं, नाही तर मग तर काही हे नाही. बाकी तर बापा 12 महिने काम करते ते. आता काय झालं तिला एवढं का अजिबात काम नाही करून राहिली तर बाहेर नाही येऊन राहिली? काही असन ती सासूले गिसूले माहीत असन ना. मला काहीच माहीत नाही. घरात राहतो मी, पण मला घरातलं कोणीच काही सांगत नाही आणि कोणीच काही बोलत नाही. मला जेवढं वरतं वरतं माहीत होते तेवढंच माहीत होते, बाकी मला काहीच माहीत नसते. त्याच्या त्याच्यातच राहते सगळ्या गोष्टी. आता बैले माहीत राहते, वैशाली त्याला माहीत राहते. आणि ते परी तर कोणाच्या लेणे देण्यातच नाही आहे, तिला ते तिचा नखराच नाही सांभाळत. काकू चला येतो मी. काय तिचं जर अजून बंद होईल का नाही दुकान, काही सांगता नाही येत, अजून चक्कर मारान ते. आता 3-4 दिवस झाले ना अजून अजून म्हणून पैसे नाही आणून दिले म्हणून. हो ये मोहिनी, तिकून आल्यावर बस जा मग जराशी. कायची बसतो काकू, कपडे धुवायचे पडले आहे घरी. मशीन आहे का माझ्या घरी? मशीन आहे तर ते बिघडून गेली त्या दिवशी. टाकू नका म्हणते आमची सासूबाई, मशीनीत नका टाकत जाऊ म्हणते कपडे, हातानं धुवा म्हणते हातानं. एवढाले कपडे हातानं धुवा लागते मले, बसणं नाही होत माझ्याकडून, तरी मला धुवायला लावते कपडे. काय करू आता, करा लागते. सासूचं घर आहे ना, जसं म्हटलं तसं वागायला लागते. नवराच नाही आपला तर मग, नवरा जर आपला असला कनी तर आपण आपल्या मनासारखं वागू शकतो, आणि नवराच जर आपला नसला ना तर मोठा जुलूम आहे बाबा त्या सुनीले घरातल्या. काऊन हो तुझ्या घरी तर सारे जण कपडे मशीनीत धुते. आता आम्ही तर काही जमान्याचं पाहून राहिलो, आताच थोडी आहे काही. तुम्ही याच्याच होत्या, वैशाली आली तेव्हापासूनच मशीन आहे तुझ्या घरी. अन काय म्हणते तर आता वैशालीलाच येऊन 5 वर्ष होऊन गेले, आणि त्या 5 वर्षात मशीन आहेच आहे, चालूनच राहिली. कधी तर म्हटलं नाही ते सासून लावून देव वैशाली, लावून दे वैशाली मशीनमध्ये. आणि तेव्हा तुझी सासूही करू लागे चांगली. तेव्हापासून वैशालीला काम, वैशालीला एकटीला काम करू नाही दे की तुझी सासू. मग आता काय झालं बाबा काय माहीत, माझ्या वेळेस काय झालं तर त्याला असं वाटत असन का करते हे, दिसते अशी आणि बोलते बोलते, मग त्या माणसाचा जुलूमच राहते त्याच्यावर नाही काय. जो बोलते त्याले त्याले काही कोणी बरं थोडी पाहिजे. चल म्हणते आता याला कामातच घेऊन घेतो म्हणते. मग करतो बापा मी माझ्याकडून जेवढं झालं तेवढं करत असतो, नाही झालं ना तर फेकून देत असतो मग उचलून सगळं. आली पैसे द्यायले तर म्हणून तरी का काही असं म्हणून बा आली म्हणे बाई पैसे द्यायले आणि दिले म्हणून माझे पैसे, नाही तर 17 वेळा माझ्या घरीच येत राहीन चक्रा मारत. घरचे मलाच बोलन अजून, मला याच आहे ना अजून. हा कधी काम पडलं तर आता पैसे तर ठेवतच नाही म्हणा ते माझ्या इकडे, पण मला काम पडलं तर मी येऊ तर शकतो कधी काही करायसाठी. काय करतो कोणाचे पैसे ठेवून, देऊन दिले ते पुरते. एवढे पैसे कमावत असं नाही दिवसभरात पार्लरवाली, पण तरी माहीत आहे एवढ्याशा पैशाच्या मागं फिरून राहिली होती घराच्या भोवती. सांग एवढ्याशा पैशासाठी कोणी घराच्या भोवती फिरते काय? आणि बरं मला माहीतच होतं तिचे पैसे द्यायला लागते म्हणून मी काही डुबून राहिली होती का पळून राहिली होती तिचे पैसे घेऊन? पण नाही बापा, तिला भरोसा तर पाहिजे का नाही मायावर. जाऊ दे, इथं तर माझ्या नवऱ्याला माझ्यावर भरोसा नाही आहे, मला पैसे देत नाही तर या पार्लरवालीला काय माझ्यावर भरोसा राहील, ते तर दुसरीच आहे. कुठं गेल्या होता आई? या ना, पैसे पाहिजे ना तुम्हाला, पैसे पैसे मोठा करून राहिला होता बापा, घ्या ना आता पैसे. आल्या का तुम्ही? मला असं वाटलं की तुम्ही येतच नाही का, कारण की त्या दिवशी आम्ही आलो ना, मग त्याच्यानंतर 3-4 दिवस झाले पण तुम्ही आलाच नाही. मी म्हटलं आता येता की नाही येत तुम्ही, परत यायला सांगितलं असतं तुमच्याकडे राऊंड मारायला. बाई एवढी बेमानी आहे म्हटलं मी, कोणाचे पैसे ठेवतच नाही पहिली गोष्ट, पण तुम्हाला धीर नाही ना, तुम्हाला भरोसा नाही आहे. आता तुम्हाला म्हटलं का देतो म्हणून, हा आणून मी स्वतःच देत होती. आता उशीर पाशीर होतेच बापा, गावात नव्हती मी एकटं, 10 दिवस 15 दिवस झाले मी गावाला गेली होती, मग मग कुठून आणून देऊ म्हणून मग थांबली. आता आली गावावरून तर त्या दिवशी तुम्हीच आले बापा गावात, मग मागितले. एक तर नवरा माझ्या भला चिकट आहे, लवकर पैसे द्यायला पाहत नाही म्हटलं मला.
का बरं तुमचे मिस्टर पैसे देत नाही का तुम्हाला? पैसे दिले असते बाई तर ठेवले असते काय एवढे दिवस पैसे? कोणाला हौस असते कोणाचे पैसे ठेवायची आणि घरापर्यंत आणायची? मला तर बिलकुल आवडत नाही कोणी आलं आणि मला बोललेलं. बरं ताई, तुम्हाला वाईट जर नाही वाटणार तर एक गोष्ट सांगू का तुम्हाला, विचारू का? विचार ना बाई, काय वाईट वाटायचं आहे त्याच्यात? मला वाईट वाटतच नाही कोणती गोष्ट. वाईट वाटली ना तर मग मी बोलूनच देतो काही. पहिले तर विचारून घे, मग माहीत पडन, मग मी ठरवतो मला काय बोलायचं आहे काय नाही तर.
मी म्हणते की तुम्हाला पैशाची गरज आहे ना, मग काम का नाही करत? स्वतःचं काम, स्वतःचं काम केलं तर स्वतःचा पैसा राहते.
काम काम कोणतं करू मी? हा, कोणतं काम करू इथं शकत नाही मी. काय म्हणते, जास्त शिकली नाही आहे. मग एखादं काय म्हणते, एखादं दुकान गिकान टाकू शकतो, नोकरी तर काही करू शकत नाही बा कोणाच्या इकडे. आणि कपड्याच्या दुकाना गिकानात मी राहू शकत नाही, कारण का एवढं पैशात नाही काहीच होत नाही. घरचे मग म्हणून मला दिवसभर चालली म्हणून, आणि किती पैसे येऊन राहिले म्हणून तुले, असं होईन ना मग.
नाही नाही, ते गोष्ट नाही करत आहे मी. आता माझ्या पार्लरमध्ये मुलगी पाहिजे तर मी देते, पगार वगैरे चांगलाच देते. कस्टमर माझे भरपूर असतात ना दिवसभर, त्या हिशोबाने मी पगार पण देते त्यांना. तर बघा तुम्ही, तुम्हाला जर वॅकन्सी आवडत असेल तर आहे माझ्याकडे, तर देऊ शकते मी तुम्हाला काम, असा काही विषय नाही आहे. बघा विचार करून तुम्ही.
पण मला तर जास्त येत नाही बाई याच्यातलं काही, समजतही नाही काही. मग कसं काय करेन मी आणि कसे पैसे द्यान तुम्ही मला, तुमचं नुकसान झालं म्हणजे?
मी शिकवणार ना तुम्हाला, आधी मी सगळं शिकवून देईल, त्याच्यानंतर मग तुम्ही डिसिजन घ्यायचं, तुम्हाला राहायचं की नाही राहायचं म्हणून. पटलं तर बघा, तसे मला आवश्यक आहेच. आणि मी माझं कसं आहे की मी गरजू लोकांनाच मदत करते जास्त.
हो, हेही बरोबर आहे बाई तुमचं. ठीक आहे बा, मी घरी जाऊन विचार करतो. नवऱ्या गिवऱ्याला नाही विचारत मी, पण मला स्वतःलाच विचार करायला लागते. तसं मी पक्कच आहे असं समजा. मी फोनच करतो तुम्हाला, म्हणजे विचार झाल्याबरोबर. तसाही विचार आहेच, कारण मी विचारच करून राहिली का मी पैसे कसे कमावू म्हणून. पण तुम्ही किती रुपये द्याल मग मला याचे?
मी तुम्हाला 200 रुपये रोज देईन, चालेल का? रोजचे पैसे देईन नगदी. बघा, एकतर 200 रुपये रोज देईल किंवा 7000 रुपये महिना देईल. बघा जमते का ते?
7000 रुपये महिना? बापरे, माझ्या नवऱ्याला मी किती द्यायची? 3000 रुपये मागून राहिली महिन्याचे, तर देऊन नाही राहिला. मामाजीनं 5000 म्हटलं आणि आता हे 7000 म्हणते. बापरे बाप. ठीक आहे ना, ठीक आहे, येतो मी. 2-3 दिवसातच येतो. फोन करतो पण घरी गेल्यावर. 7000 चालते ना मला?
हो, कळवा मग मला. या मग आता.
हा, येतो बाबा. करतो आता विचार करायला लागेल मला घरी गेल्यावर. तसा माझा विचार आहे, पण माझ्या आता कसं ह्या कंडिशन जे आहे ना, थोडासा विचार येते मला, बाकी तर काही नाही आहे.
या गोष्टीचं इथं काही बंधनच नाही आहे. तुम्हाला उभ्याने बसल्याने जसं वाटते तसं तुम्ही काम करू शकता, कस्टमरला हँडल करू शकता. मला कसं एकटीला खूप हे होते. आता तो मुलगा आहे ना, तो एकटाच आहे माझ्याकडे, मुली सगळ्या सोडून गेल्या. आणि लेडीजचं कसं आहे, मुलगा बघितला की नाही म्हणते मला, आम्हाला लेडीजच हवी म्हणते. मग मी एकटी कोणाकोणाला करून देणार? त्यासाठी तुमची मला मदत पाहिजे.
बरं बरं, येतो मी.
उद्या येईन, उद्या उद्या नाही तर परवा. ठीक आहे ना, चालते ना? हो चालते चालते. चाल, किती चांगलं काम भेटलं मला आता. ते गावातल्या गावात, बाहेरही जा लागत नाही, पैसे भेटते. 7,000 रुपये देते ना तुम्हाला आता. आणि असं किती काम सांगणार आहे, घरच्यापेक्षा तर कमीच राहील. भांडे आणि कपडे आणि हे आणि ते याच्यापेक्षा कमीच राहील काम. पण माझ्याकडून दोन दोन ॲडजस्ट झालं पाहिजे, घरातलं आणि बाहेरचे. राजेशजीला नाही सांगत मी. हां हां, राजेशजी तर मला जाऊच देत नाही घराच्या बाहेर. कायले म्हणून तुला काय गरज आहे, असं आहे तसं आहे. हां हां, मी सांगतच नाही, तशीच जातो. कारण की मी जाईन नाही तोपर्यंत मला पैसे कसे भेटन? मला पैसे जमा करणं आहे आता. आता समोर चालून हे राजेशजी जर असेच करत जाईन, पैसे देऊन देत जाईन, भावाला देऊन देत जाईन, आईला देऊन देत जाईन, मग मी काय करत जाईन? मी काय फक्त काय यायचे काय कपडे धुवणं, स्वयंपाकच करू काय, हेच कामं करत राहू काय घरातले? हां हां, मोहिनी हे नाही करत. मोहिनीला काही ना काही तर पाहिजेच करायले. हा, मोहिनी आता करतेच ब्युटी पार्लरमध्ये. बरं झालं मला गावातल्या गावातच काम भेटून गेलं बापा. पैसे तर पैसेही येते आणि कामही शिकणं होते. मी जर काम शिकली ना, मस्त एक ब्युटी पार्लरच टाकतो मग घराजवळ बिलकुल. कुठं गेली होती? असं एकटं दुकटं फिरणं बरं आहे का हे? हा, एकटीच निघतं भरकन निघतं. हा, उचलली बॅग का निघाली भरकन, बरोबर आहे काय म्हटलं हे? सूनवायरा अशा फिरत असते काय? काय म्हणून लोक तोंडात शेण घालन ना आपल्या. आता बाई, लोकांना सवयच आहे, कोणाच्या तोंडात शेण घाला लागते, कोणाच्या तोंडात माती घाला लागते, काय घाला लागते. पण जेव्हा तुम्ही उपाशी राहता तेव्हा एखादा घास आणून घालत नाही जेवणाचा तुमच्या तोंडात, घालते काय कोणी? मग मग आपण आपला विचार करावा, लोकांचा काय करावा एवढा? वा वा ज्ञानी बाबा, कुठं होते तुम्ही आतापर्यंत? हा, आम्हाला एवढं ज्ञान नाही आलं, तुम्हाला आतापासून एवढं ज्ञान येऊन गेलं. घरातले कामं सारे तसेच पडले आहे, ते कपडे टाकून दिले तिथं नेऊन. तुला सांगितलं ना मशीनमध्ये धुवू नको म्हणून कपडे. हा, केवढ्याला बिल येऊन राहिलं, एवढ्याला बिल कोण भरत? स्वतःच्या नवऱ्याला म्हणतं पैसे देऊ नको, मग कोण भरन बिल? सासरा भरन काय तुमचा? सासऱ्याचा पैसा एक रुपया खर्च नाही करत मी. पोरं आहे ना, हे यायच्याच भरोशावर चाललं पाहिजे हे घर. आता बाई, तुम्ही काय एवढी काळजी करता? आहे ना तुमचं पोरग? हा, राजेशजी आहे ना, ते बिलही भरते आणि ते घरही सांभाळते. तुम्ही काय एवढं टेन्शन घेता? हो करतेच माय पोरग, करन नाही तर सांगून कोणाले? हा, त्याला मी पहिलेपासूनच सांगून ठेवलाय, बाबू सगळं घरातलं कर्ज म्हणून सगळंच करते म्हटलं. तो समजदार आहे तो, असा बह्याड नाही आहे तुझ्यासारखा. त्याचाच तर फायदा घेतलाय आता बाई तुम्ही. हा, तुम्हाला असं वाटतं माझ्या पोरग साधं सुद्धा आहे, घ्या लुटून त्याले. त्याला काही कोणाची काही चिंता आहे का? त्याला काही त्याच्या परिवारासाठी जमवा लागते का? काहीच नाही. फक्त बाकीच्या दोन पोराला जमवा लागते त्याच्या परिवारासाठी, भाऊजीले आणि सुमित बापूजीले. सुमित बापूजी जवळ तरी बायको उडवते आणि भाऊजीची तर बायको काही उडवतही नाही. त्याचा तर पैसा मस्त जाता तसा राहते, बॅगाच्या बॅगा भरून आणते. काय करते ना काय नाही भाऊजी, तुम्हाला तरी माहित आहे का आता बाई? काय करते म्हणजे डाका तर टाकत नसून कोणाच्या घरावर. हा, दरोडेखोर नसून तो का नाही बा? लय मोठे पैसे आणते तिकडून बॅगाच्या बॅगा भरून, लुटते तिकडे लोकायले ना. आता बाई, त्या बाईचे पैसे द्यायला गेली होती मी. हा, किती वेळा तिला घराच्या भोवती घुमव. तुमचं पोरग पैसे नाही देऊन राहिलं होतं, त्याने दिले मला काल पैसे, मग तर नेऊन दिले.
बरं केलं बापा पैसे देऊन दिले तर, नाही तर घराभोवती फिरली असती ते अजून अजून कोणाला दिसली फिसली असती तर अजून बोलणे खायचे कामं. तुले खा लागले असते बाई, मले खा लागले असते. आले काय व? मी काय म्हणतो, चालता काय माझ्या आईच्या घरी जाऊ म्हटलं, एखादा चक्कर मारून येऊ. इथं आलो तेव्हापासून गेलोच तर नाही आपण.
जाऊ ना, थांब ना सध्या. तुला तर माहित आहे ना आता आईची तब्येत कशी आहे म्हणून. छाया, तुला सगळं समजते, समजदार आहे तू. पण काय माहित थोडशा थोडशा गोष्टीनं काय होते. तुझ्या आईचा फोन घेऊन आलता काय तुले?
नाही, आईचा फोन नाही आला मले. म्हटलं चल तसंच जाऊ भेटाले, येऊन जाऊ थोडंसं भेटून. आता आलो तेव्हापासून गेलोच कायले. आणि आता बरी आहे ना तुमच्या आईची तब्येत? एवढी कोणती खराब आहे? सगळं खाते पेते, तीन तीन वेळा खाते ना. हा, ते एवढे मोठे तुम्ही लड्डू करून ठेवले दोन डब्बे, एक डब्बा संपलाय म्हटलं आई ना. मी तर अजून एकाही लड्डूला हात लावला नाही त्याच्यातल्या.
खाऊ दे ना मग. माझ्या आईचं काय आता खाणं मोजतं काय तू? किती काय खावते? हा, आम्ही कमावतो तर कायसाठी कमावतो? खायसाठीच कमावतो ना. मग माझ्यासाठी नाही तर कोणासाठी आहे? तुला काही खाऊ नको म्हटलं, तूही खाय. ते खाते तर तूही खा ना. तुला काही खायला मनाई थोडी केली आहे का? हात धरून ठेवला आहे कोण? आणि पहिले तरी आई करे, आता तर आई काय म्हणते तर जागेवरच राहते एका खोलीतल्या खोलीत. तर तुला तर म्हणतही नाही, सगळं तर तुझ्या हातचंच आहे आता घरात.
मी कायले खाणं मोजू हो? मला काय करायला लागते? मला जेवढं पोटाला लागते तेवढं मी खातो, असं आहे तुमचं. तिथून तर भले यानं आणलं मले, चल ना छाया, मी तुला म्हणणार नाही, मी तुला बोलणार नाही, मग ऐकून होत नाही. हा, आई पडली, असं झालं तसं झालं, आणि आता तुमचा तर एकदम तेवरच बदलला घरी येतं.
नाही, आपल्याला असं बोललं म्हणजे आपलं डोकं खराबच होते मग. फालतूचं बोलत नको जाऊ माझ्यासोबत, मी तुला सांगून देतो आता. लय वेळा सांगितलंय. अशा अशा आहे ना मग काय होते मग आई तुला बोलते, मग ते बाई येते ते तुलाच बोलते, मग काय होते? मग होते वाद घरात निर्माण. मग जातो मायच्या घरी. मायच्या घरी किती दिवस राहतो?
तुम्हालाच आहे बाबा डोकसं गिक्स सगळं खराब व्हायसाठी. आम्हाला बाईले तर डोक्षच नसते खराब व्हायले. आमचे डोक्षे किती काही खराब झाले तरी आम्ही खराब होऊ देत नाही. आम्हाला सगळ्याच्या इकडे पाहा लागते, सगळ्याचा विचार करावा लागते. तुमचं कसं आहे, डोकं खराब झालं तर बायकोले मारून देता, हाकलून देता, काही करून देता. बहीण काय करावं बाबा?
आता आई आराम करून राहिली तर तुला लयच येऊन राहिला का? लयच वाका होऊन राहिला काय तुले? हा, तुले मी कायसाठी आणलं तिथून तू सांग. आईची तब्येत बरी नव्हती, आई पडली होती, ऐकून उठणं बसणं होत नव्हतं, म्हणून तुला तिथून आणलं का चल घरचं करायला कोणी पाहिजे म्हणून. आणि तू आता नोकरी शिकून राहिली काय मला जास्तीची?
मला कायले वाखे होऊन राहिले बापा? मी कायले म्हणू? मला वाखा गिखा नाही होत, पण मला लेकराला सांभाळायला लागते म्हटलं. लहानसं लेकरू आहे ते. हा, त्याला झोपून देतो ना, सारे कामं करतो. आणि आत्याबाई म्हटलं जेवढं पाहिलं तेवढं करूनच घेते, तेवढं उठू बसू शकते म्हटलं. त्या चालत येते चांगल्या तर तर इथपर्यंत. तर कोणी आलं म्हणजे चालत येते. आणि ताई आल्या होत्या त्या दिवशी ननदबाई, तर आत्याबाई तर तर उठले, प्लेटीत चांगले 3-4 लड्डू काढले आणि आणून दिले ननदबाईले. माहित आहे तुम्हाला काही ही गोष्ट? पण माझी गोष्ट कायले लागू द्या ना तुम्ही, तुम्हाला तर सगळी गोष्ट माहितीच खरी वाटते.
मला काही माहित नाही त्या गोष्टीच्या, आणि मला काही कान भरू नको तू, मला काही डोकं फिरवू नको. हा, मायच्या विषयी मग मायकी चांगली आहे, बहिणी चांगली आहे, तूच अशी आहे. हा, माहित आहे मला तू कशी आहे ना काय आहे तर. तुला शिकवत असेल तुझ्या घरचे तशी तशी वागता इथं नाही. माझ्यासोबत असं वागण्याचा प्रयत्न करजो नको शाया तू.
अव तुमची आई नाटक करते, तुम्हाला समजत कसं नाही? चालते तुमची आई, तुमच्या समोरच फक्त खोलीतल्या खोलीत बसली राहते, उठणं नाही होत बापा, उठणं नाही होत बापा करते. आणि तुम्ही गेले त्याला माहित राहते का आता हे तर सगळे चालले गेले, आता काय आहे हिचं कोण ऐकते घरात? त्याला माहित आहे तुम्ही ऐकत नाही म्हणून माहित आहे त्या. चुपचाप म्हटलं उठते मग तुम्ही गेल्यावर मस्त किचनमध्ये जाते, काय खायचं आहे काय प्यायचं आहे सगळं खाऊन घेते पिऊन घेते, अजून जाऊन झोपून जाते.
मी माझ्या डोळ्यानं पाहिल्याशिवाय कायच्यावर भरोसा करत नसतो. काय कोणाच्या बोलण्यावर तर बिलकुलच करत नाही. आजकाल बायका माहित नाही काय कशा आहेत, मायच्या विषयी, बहिणीच्या विषयी, भावाच्या विषयी भडकून देते नवऱ्याले. नवरा करते मग भांडणं घरात. चांगलं वाटते काय ते? ते मी करत नाही, माझ्या अंगात तो गुणच नाही आहे.
अहो मला सगळं माहीत आहे का तुम्हाला माही गरज नाहीच आहे म्हणून. तुम्हाला फक्त तुमच्या आईची, तुमच्या बहिणीची यायचीच गरज आहे. पण त्याचं करासाठी तुम्ही एक मोल करीन म्हणून मला वापस आणलं तिथून. तुम्हाला माहीत आहे बाई जर ठेवली तर लय पैसे लागते. हा महिना घेऊन जाते ते, आणि महिना घेऊन एवढे कामं करते काय बाई? आणि नेटून थोडी बसते इथं. ते काय आली कामं केले का चालली मग, म्हणून तुम्ही मला आणलं तिथून. अहो सोडावं मला, कोण मारता बाबा? एवढ्या गोष्टीसाठी मारता का? हा अरे मारू नका, आता नाही म्हणणार मी तुमच्या आईला, काहीच नाही म्हणणार बाबा, सोडून द्या मला आता.
तुला किती वेळा सांगितलं का माझ्यासोबत जास्त बोलत जाऊ नको, तरी तू करतो तशीच. हा आणलं तर काय झालं तिथून? हा आणलं तुले कामवाली म्हणून, काय करशील? काय म्हणतो तू? हा काय म्हणणं आहे तू याच्यावर सांग. बरोबर आहे ना, बिना पगाराची आहे ना तू तिथंच काय करून राहिली होती, बसलीच होती ना रिकामी. मग आता इथं कर कामं. काय ते पोरगं बोंबलून राहिलं आहे तिकडे. हा लेकराला पाहिलं होत नाही आणि माईले पाहिलं होत नाही. इथं काय म्हणते जास्तीच्या वकिला करणं होती तिच्याकडून.
तुम्ही मला काहून मारलं? मी सगळंच तर करतो तुमच्या घरातलं, तरी मला मारता तुम्ही.
नाही मारतो कायले, लाड करतो ना तुया, लाड करा झुकते का नाही तू? हा एवढं तुला हजार वेळा सांगत असतो का फक्त कामावर ध्यान देत जाय, घरात फालतूच्या गोष्टीवर ध्यान देत जाऊ नको. तरी करतो तशीच, तरी करतो तशीच. अजून काय काय सहन करू मी? अव माझ्या मायच्या आहे ना तर तुला आणलंच घरी, मी तर आणतही नव्हतो. मग मायच म्हणे घेऊन ये म्हणे तिले, म्हणे घरी काम करायला कोणी आहे नाही म्हणे, कोण करण म्हणे घरचे कामं. आणि तुझी माय ना तुझ्या भाऊस तर आला होता इथं, म्हणाले म्हणे माया पोरीला घेऊन जा, तू जड झाली होती त्याईले, म्हणून तर म्हटलं त्याईनं मला असं. आलो मग घ्यायला तिथं.
काय म्हणे मग आई तुम्हाला घेऊन जा म्हणे तिले, नाही म्हणजे मारा म्हणे घरी नेऊन मारा ठोका म्हणे, आहे की नाही? माय भाऊ माय माय अशीच माहिती तुम्हाला.
काय करण तर त्याच्या घरी सुना आहे, पोरं आहे, त्याच्या सुनाईले वाटे असन का कधी जाते? तू कशी म्हणे तुझ्या नंदीले कधी जाते घरी, मग ते म्हणे असन कधी जाते घरी ये म्हणून.
असं कायले म्हणन मग? माय भाऊ तर म्हणे राय म्हणे बाई म्हणे, आणि कमी आहे का माझ्या बाबाच्या घरी? काही काहीच कमी नाही आहे म्हटलं, कायलेच कमी आहे तुमच्या घरी तरी एवढं नाही आहे ना तेवढं आहे म्हटलं. आता माझ्या बाबा माझ्यासाठी एक स्पेशल घर बांधून देऊ शकते, तुमच्या ह्या प्रॉपर्टीच्या भरोशावर नाही आहे म्हटलं मी बसली.
हो काय पाहा लागते स्वतःच्या बापाला कधी 5-10 लाख रुपये मागून तर आणले नाही कधी. हा एखाद्या डाव आणले काय? काय सांगतो त्याची श्रीमंती, काय कामाची त्याची श्रीमंती त्या मायबापाची? कधी पैसे आणले नाही त्या का हे घ्या म्हणून. इच्छाच पैसे नेतो, इच्छाच पैसे खर्च करतो, सारा करतो, आणि श्रीमंतीचे गुणगान तिच्छे करतो.
कितीक दिन तुम्हाला दिलं ना, एवढी मोठी गाडी घेऊन दिली, हा आणि तुम्हाला कपडे लत्ते वरच्यावर घेतच राहते, एवढं मोठं सोन्याचा गोप केला तुम्हाला, अजून काय पाहिजे? तरी म्हणता का करतच नाही? लय केलं माझ्या बापानं म्हटलं, जेवढं होते ना तेवढं केलं. आणि तेले पोरं आहे म्हटलं, तेले पोरं असल्या कारणानं ते काही तुम्हाला लुटून थोडी देणार आहे सगळं. माझ्या बाबा म्हटलं अजूनही ह्या वयात कष्ट करते म्हटलं वावरात जाऊन.
माझ्यासाठीच करते, माझ्यासाठीच तर जमा करून राहिले. हा त्याच्या पोरासाठी थोडी करून राहिले काही ते कष्ट करते तर मला सांगून राहिले, तर सारे लोकच कष्ट करते.
नहा काली बाई मी ह्या माणसासोबत. हा ह्या माणसाले थोडंसं समजत नाही का आली, एवढंसं पोरगा आहे माय, तरी काय म्हणते तर मी आली इथं राहून राहिली, याच्या मायचं एवढं करून राहिली तरी मला बोलणंच आहे. हा हा असं आता मी सहनच नाही करत. आज तर हात उचलले ना मायावर, एखाद्या दिवशी तुम्हाला मारून टाकन जाळून टाकन, त्याच्यापेक्षा नाही मी काही हे करत नाही, सहन नाही करत आता, हे लय झालं.
आता लय खुशी होऊन राहिली बा मले. स्वतःचा पैसा तो स्वतःचाच असते, मेहनतीचा कमावलेला, लयच त्याच्यात आपल्याला सुख मिळते नाही काय? थोडासा काऊन नाही कमावत आपण, पण असं वाटते माणसाले का तेवढाच पैसा आपल्यासाठी पुरेसा आहे काय? खरंच आहे, पण आपलं हो नाही हो तेवढ्यात, पण माणसाला असं वाटते का नाही आपण स्वतः काहीतरी कमावून राहिलो बा, त्याचा आनंद वेगळाच आहे. नवऱ्याला किती दिवस मागणार आहे? नवरा तर हे असा करते, पैसे देत नाही काही नाही. एवढे दिवस झाले आता लग्नाले, ह्या माणसाचं मन कधीच मला पैसे द्यायला करत नाही. एवढा चिकट आणि बारीक माणूस नाही पाहिजे बाबा. आले आज तर लयच उशीर केला तुम्ही आले. हा मी वाटच पाहून राहिली कधीची, वाढून आणू काय ताट?
काही नको आणू, जेवत नाही मी, जेवण लागत मला आता.
काऊन जेवून आले काय तिकडून? पार्टी गिर्टी होती का तुम्हाला तिकडे ऑफिसमध्ये? का जेवून म्हणजे बा तुम्हाला जेवण लागत आता, भूक नाही आहे?
असंच काही समज, असंच समजत जाय रोज. अन बस विचारत नको जो मला जेवा लागते का काय म्हणून. मी जेवू नाही तर नाही जेवू, माय पाहून घेईन.
बापा आता काय झालं तुम्हाला? आता काऊन फुगले तुम्ही? हा बरी सवय आहे तुम्हाला हे फुगाची. लोक म्हणते बापा बायका फुगते म्हणते, इथं तर माझ्या घरचा माणूसच फुगून राहिला.
तू बोलायच्या वेळेस विचार करतो काय जरासा? जसं तोंडात आलं तसं बोलतं ना तोंडाच्या आवडीनं. मग तुला बेकार नाही वाटत कोण्या गोष्टीचं म्हणून कोणालाच नाही वाटत काय? काहीही बोलतं, जसं आलं तसं, जसं आलं तसं बोलत राहतं. माझ्याकडून सहन होत नाही असं काहीचं काही बोललेलं. त्याच्यापेक्षा मला जेवू नको घालू, माझ्यासाठी स्वयंपाकही नको करत जाऊ. तुला घरच्यासाठी करायला वाटन तर करत जाय, नाही तर राहू देत जाय.
हा हो राजेशजी खरंच आहे तुमचं. हा म्हणजे तुम्ही करता तो तुमचा कायदा, म्हणजे स्वतःचाच कायदा आहे की नाही तुमचा? म्हणजे तुम्ही जे करता ते बरोबर आहे आणि मी केलं काही तर मग चुकीचे आहे. मोहिनीच अशी आहे, मग मोहिनीला सगळ्यांनी दोष देऊन दिला का झाले मोकळे, मोहिनीवर लोटून द्यायच्या सगळ्या गोष्टी. म्हणजे तुम्ही करता ते बरोबर आहे, मी करतो ते चुकीचं आहे. तुम्ही स्वतःचे काय म्हणते तर मी पैसे मागितले तुम्हाला देऊन दिले असते तर मी काही बोलली असते का त्याच्यावर तुम्हाला? आता बहिणी पैसे मागितले का पटकन निघते तुमच्याजवळ? सुमित बापूजी आले पैसे मागितले पटकन निघाले तुमच्याजवळ. हा असं नाही 1-2 हजार नाही, 20,000 रुपये निघाले पटकन. बरं त्यांना पैसे कायसाठी घेतले? दवाखान्यासाठी कायच्यासाठी घेतले काय? मग बोलली नसते मी काही. कायसाठी? परीसाठी, परीचे शौक पुरे करायसाठी. आणि तुम्ही तुम्ही किती बेशरम आहे, त्या परीच्या खोलीत गेले तिथं पिझ्झा सांगितला आणि हे सांगितलं आणि ते सांगितलं करायला.
काय झालं मग केलं तर? भाऊ नाही का तुम्हाला? भाऊ काय अन ते भावाची बायको काय काही वाटलं गेली आहे का ते? हा म्हटलं तेवढं तर तुला एवढं बेकार वाटलं नाही, आणि मला किती बेकार वाटलं असेल तू एवढं बोलली मला तर.
अबा थोडीशी तर वाटू देत जा काही जराशी. खोलीत गेल्याबरोबर कशी बोलली ते तुम्हाला, भाऊजी तुम्हाला समजत नाही काय अंदर यायचं असं तसं, एवढं नाही समजत तुम्हाला का? आपल्याला एवढं भार बोललं तर हे सहन करून घेतलं आपण, आपल्या बायकोचे दोन शब्द सहन नाही केले नाही. आणि भावाच्या बायकोनं एवढं बोललं तुम्हाला मॅनर्स नाही भाऊजी. हा काय काय काढलं तिनं, दरवाजा ठोकून येत जा, असं करत जा, तसं करत जा, एवढं बोलली तरी तुम्ही ते लपूनच राहिले काऊन? पण काय गोष्ट आहे? मग मी बोलतो तर काय म्हणता का मोहिनी चुकीची आहे, चुकीचा विचार करते, असंच भरलं याच्या डोक्यात, असं आहे तसं आहे, मलाच बोलता का?
ठीक आहे पाहू मग ते काय आहे तर काय नाही तर. सध्या काही मला बोलायला लावू नको जास्त.
मी बोलायला लावतो, मला गरज चालली एवढं बोलायला लावायची. असं आहे पहा, लोकांच्या घरात घरघरची कहाणी राहते, माझ्या घरात तर सगळ्याच घरची कहाणी आहे म्हटलं. हा चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. मोहिनीला रजा द्या आता. पण आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्या चॅनलले सबस्क्राईब करत जा आणि सपोर्ट पण करत जा. आणि आपल्या याही चॅनलले सबस्क्राईब सपोर्ट करत जा, पाहत जा. व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी मी एवढ्या मेहनतनं, ते पाहत जा, सपोर्ट करत जा आपल्या चॅनलला. आता आपण भेटू की नाही उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आपल्या त्या व्हिडिओची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आता. आणि आज कमेंटमध्ये भरभरून नावं टाका आपापले, सगळ्याचे नावं घ्यायचे आपल्याला उद्या. आज सगळेजण नाव टाका आपले, भरपूर कमेंट झाल्या पाहिजे आपल्या. उद्या आपण नाव घेऊ सगळ्याचे.
आणि चला मग भेटू आता आपण उद्या. तोपर्यंत मोहिनीचा तुम्हाला बाय बाय आणि धन्यवाद सगळ्याला.